आणि आपल्यासोबत भाजपचे आमदार Pravin Darekar देखील जोडले गेले आहेत. दरेकरजी, आपण पाहतोय Thackeray बंधूंची भेट घडतीये सध्या, गेल्या अर्ध्या तासापासून चर्चा सुरू आहे. कुठेतरी Mahayuti समोर एक मोठं आव्हान निर्माण करण्यासाठी Thackeray बंधू एकत्र येतात अशी चर्चा सुरू झाली आहे.
आव्हान निर्माण करण्यासाठी एकत्र येऊ शकतात, येतील, परंतु त्यामुळं मोठं आव्हान होणार आहे का, तर अजिबात नाही.
हम्म.
कारण या ठिकाणी एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे आपण कबूल केली पाहिजे, समजून घेतली पाहिजे की मुंबईतला मराठी मतदार शंभर टक्के काही त्यांनाच मतदान करतो का?
हम्म. हम्म.
भारतीय जनता पार्टीला मतदान मराठी माणूस करत नाही का? त्या ठिकाणी इतर पक्षांना, काँग्रेसला मराठी माणूस मतदान करत नाही का?
हम्म.
मराठी माणूस सगळ्या पक्षांना त्या ठिकाणी मतदान करतो. आणि आता विश्लेषण कोण करत होते त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी दहा आमदार आलेले आहेत मराठी मतदारांनी, मग बाकीचे आमदार आले त्यांचं काय?
हम्म.
दोन तीन काँग्रेसचे सोडले तर सगळे आमदार शिवसेना आणि भाजपचेच आलेत ना, आणि राष्ट्रवादीचे, त्यांना मतदारांनी मतदान नाही केलं, त्यांचे आमदार आले त्यांना मतदान केलं.
हम्म.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं की मराठी मतदार हा आता कोणाची मोनोपोली राहिलेली नाहीये.
हम्म.
आदरणीय बाळासाहेबांच्या वेळेला मराठी माणूस निश्चितच बाळासाहेबांच्या विचारांवर प्रभावित होता, पण तेव्हा सुद्धा शंभर टक्के मराठी माणूस मतदान शिवसेनेला करत होता तर अजिबात नाही. आणि आता तर त्या ठिकाणी बाळासाहेबांचा विचार एकनाथरावजी शिंदेंनी त्या ठिकाणी आपल्या सोबत घेतलाय, आणि आपल्या सोबत घेतलाय नाही तर त्याला शिक्कामोर्तब महाराष्ट्रातल्या जनतेने केलेला आहे.
हम्म.
जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उबाठाला किती मतदान झालं, मनसेला किती मतदान झालं, आणि त्याच वेळेला शिंदे साहेबांना किती मतदान झालं, मग दोघं एकत्रित केले तरी शिंदे साहेब त्याच्यापेक्षा कितीतरी वरचढ आहेत ना.
हम्म. हो.
मतदान मिळालंय मोठं, त्याच्यात भारतीय जनता पार्टी सोबत आहे आणि त्याच्यात परत राष्ट्रवादी सोबत आहे.
हम्म.
मला वाटतं हे इक्वेशन आमचं एवढं मजबूत आहे, त्याचबरोबर नेतृत्व devendra fadnavisांसारखं एक लोकाभिमुख आहे आणि तिन्ही नेते काम करणारे आहेत. आज मुंबई कोणालाही कबूल करावं लागलं, मुंबई बदलताना दिसते ना.
हम्म. हम्म.
आज कोस्टल रोड आहे, मेट्रो रेल आहे, अटल सेतू आहे, आज वेगवेगळ्या प्रकारच्या एम एम आर डी च्या माध्यमातून योजना होत आहेत. मुंबई बदलते ना. आणि आज नव्या पिढीला, विकासाभिमुख जनतेला आज विकास पाहिजे ना. आज केवळ त्या ठिकाणी भावनिक खेळ करून त्या ठिकाणी चालणार नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे विषय कुठले आहेत, सोडवतंय कोण, प्रामाणिक काम कोण करतंय, या सगळ्या गोष्टीचं मूल्यमापन निवडणुकीत निश्चितच होत असतं.
हम्म.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी त्यांनी एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे, समाधान आहे. अनेक वर्षानंतर त्या ठिकाणी एकत्रित येतात, एक राजकीय गरज म्हणून येत आहेत. कारण शेवटी प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेता आपल्या अस्तित्वासाठी धडपड करत असतो आणि ते स्वाभाविक आहे.
हो.
आता उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत सुद्धा काय झालं आपण बघताय, तोंडावर आपटले.
हम्म.
राऊत साहेब मोठमोठ्या वल्गना करत होते, असं होणार तसं होणार, पाच खासदारच फुटल्याचं मी ऐकतोय, दोन sharad pawar साहेबांच्या फुटल्याचं ऐकतोय.
हम्म, हम्म.
आपले खासदारच जर आपल्यावर विश्वास ठेवत नसतील तर त्या ठिकाणी जनता जनार्दन का आणि कशासाठी आपल्यावर विश्वास ठरेल ठेवेल?
हम्म.
आणि दुसरा सक्षम पर्याय आणि नेतृत्व आहे ना.
हम्म.
आज devendra fadnavis साहेबांचं आज नेतृत्व जे महाराष्ट्राला आहे ते मुंबईत लक्ष घालतंय ना बारीक.
हम्म.
मुंबईच्या सुखदुःखात आज ते समरस होत आहेत. शिंदे साहेब ग्राउंडवर उतरून काम करतायत, दादांचा पक्ष त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीनं काम करतोय. त्याच्यामुळे मला वाटतं या सगळ्याचा परिपाक म्हणून Mahayuti अत्यंत भक्कम आहे.
हां.
अशा एकत्रित येण्याने निश्चित पाच पंचवीस जागांवर थोडीफार मतं कमी जास्त होऊ शकतात, परंतु त्यामुळे मुंबईतल्या यशामध्ये काही फार मोठा फरक पडेल असं आम्हाला अजिबात वाटत नाही.
हम्म. हम्म. नक्कीच धन्यवाद Pravin Darekarजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee चोवीस तास.